5000 साल पुरानी सभ्यता की वजह से हम हिंदुस्तानी सबको ऐसे ही झुक के प्रणाम करते हैं, क्योंकि हम किसी को अपने आप से छोटा या कमजोर नहीं समझते। नमस्ते।
हजारो वर्षांपासून आपल्या भारतात नमस्कार हात जोडूनच करतात. असं Akshay Kumar जरी म्हणाला असला तरी त्यामागेही शास्त्र आहे. आपण जेव्हा तळहात जोडून देवाला, मोठ्यांना नमस्कार करतो, त्यामागे नक्कीच भक्तीची आणि आदराची भावना असते. पण शास्त्रानुसार पाहिलं तर जेव्हा आपण दोन्ही हात जोडून बोटांची टोकं एकत्र आणतो, त्याने डोळे, कान आणि मन यांचे जे प्रेशर पॉईंट्स असतात ते दाबले गेल्यामुळे नमस्कार करताना समोर असलेली व्यक्ती बराच वेळ आपल्या लक्षात राहायला मदत मिळते, म्हणजेच मेमरीमध्ये छापून जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा मित्र किंवा मैत्रीण सकाळी हात धुवून बाहेर पडले नसतील तर हँडशेक न केल्यामुळे, टचवच न झाल्यामुळे जर्म्स, जंतू, किटाणूंचा विषयच राहत नाही. म्हणूनच तर कोविडनंतर सगळे हात धरून मागे लागले होते की हँडशेक छोडो हात जोडो, हँडशेक छोडो हात जोडो. कळलं का? नमस्ते.